सध्या सर्वत्र लोकसभेचे वारे जोरदार वाहू लागलेत. राजकीय पक्षांची प्रचार यंत्रणा सज्ज झाली असून अनेक ठिकाणी प्रचार सभा सुरू आहे. ठिकठिकाणी प्रचार कार्यालय देखील उभारण्यात आली आहे. मात्र महायुतीच्या शिवसेना पक्षाच्या वतीने दिग्रस शहरात भास्करवार लेआउट या मैदानात प्रचार कार्यालय सुरू करण्यात आलं. या कार्यालयाला कुठलीही परवानगी न घेता विजेची चोरी केली जात आहे अशी तक्रार निवडणूक आयोगाच्या ऑनलाईन ॲपद्वारे काही नागरिकांनी केली आणि त्या तक्रारीची तात्काळ दखल घेत निवडणूक आयोगाच्या भरारी पथकाने त्या ठिकाणची प्रत्यक्ष पाहणी आणि पडताळणी करत वीज चोरी होत आहे असा अहवाल वरिष्ठांना सादर केला. तर आदर्श आचारसंहितेचा भंग होऊ नये, उमेदवाराचा प्रचारादरम्यान होणारा आर्थिक खर्च हा व्यवस्थितरित्या नियमानुसारच कागदोपत्री व्हावा यासाठी निवडणूक आयोगाने जिल्हा स्तरावर एक खिडकी योजना सुरू केली. तर कुठल्याही प्रचार यंत्रणेची परवानगी घेणं बंधनकारक आहे. तसं लेखी स्वरूपात अर्ज करणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. मात्र महायुतीच्या दिग्रस शहरातील भास्करवार लेआउट या ठिकाणच्या शिवसेना प्रचार कार्यालयाच्या माध्यमातून निवडणूक आयोगाच्या नियमावलीच्या आदेशाला केराची टोपली दाखवत विजेची चोरी करत एक नवा विक्रम केल्याचं पाहायला मिळतंय. निवडणूक आयोगाच्या माध्यमातून या कार्यालयावर कुठली कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं आहे. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today twenty four, Digras, Yavatmal.